उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्याविषयी स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामरा याने केलेल्या अश्लाघ्य वक्तव्याविरोधात नवी मुंबई शिवसेनेचे उपनेते विजय चौगुले यांनी रबाळे पोलीस स्थानकात कुणाल कामरा याच्यावर गुन्हा दाखल करावा अशी मागणी समस्त नवी मुंबई शिवसैनिकांच्या वतीने केली. विजय चौगुले, शिवसेना उपनेते कुणाल कामराने एकनाथ शिंदे यांच्याविरोधात केलेले वक्तव्य अत्यंत आक्षेपार्ह आहे. ते महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्री पदाचा अपमान करणारे आहे. या प्रकारामुळे राज्यातील शिवसैनिक संतप्त आहेत. आम्ही रबाळे पोलीस स्थानकात कुणाल कामराविरोधात गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. पोलिसांनी तातडीने कारवाई करावी.
नाही, काल काल जो प्रकार झाला तो फार वेगळा प्रकार होता, गलिच्छ प्रकार होता आणि अशा पद्धतीने टीका टिप्पणी करायला प्रत्येकाला स्वातंत्र्य आहे, पण अशा पद्धतीने बोलणं ते पण उपमुख्यमंत्र्याच्या बाबतीत हे फार त्यांनी चुकीचं बोललेलं आहे आणि त्याचा आम्ही निषेध नव्या मुंबईमध्ये सकाळपासून निषेध वगैरे होत आहे, पण आज आम्ही त्याच्या त्याच्या विरोधात आम्ही एफ I आरसुद्धा नोंदवायला इथं आलेलो आहोत आणि एफ I R नोंद नोंद नोंदणी करून घेतलेली आहे.
याची पुढची भूमिका तुमची काय असणार?
पुढची भूमिका आता जे जे पक्ष संघटनेच्या माध्यमातून जी भूमिका असेल ती भूमिका आमची असेल.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ मिळतील.